ShirpurWarwadi नगरपरिषदेच्या निवडणुकीपूर्वी तालुक्यातील राजकारणात एक मोठा भूकंप जाणवू लागला आहे. सत्ताधाऱ्यांकडून एकतर्फी निवडणुका होतील, तालुक्यात विरोधी पक्ष सक्षम नाही अशा घोषणा होत असतानाच विरोधक आणि असंतुष्ट आणि स्वपक्षातील स्वाभिमानी कार्यकर्त्यांनी आता मैदान गाठण्याची तयारी केली आहे. त्यामुळे शहरातील बत्तीस नगरसेवक आणि नगराध्यक्ष या पदावर कडवी झुंज देण्याची रणनीती तयार झाली आहे. यावर सत्तापक्ष कसा मात करतो, कोणत्या नवीन राजकीय डाव टाकले जातात याकडे आता लक्ष लागले आहे. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना गती मिळाल्याने मागील साडेचार वर्ष सत्तेपासून दूर असलेल्यांमध्ये नवीन ऊर्जा दिसत आहे. शिरपुरात वाढलेले दोन प्रभाग, नवे मतदार आणि नवीन चेहरे या निवडणुकीला अधिक चुरशीची बनवत आहेत. दरम्यान सत्ताधारी गटातील नाराज इच्छुकांमध्ये अस्वस्थता वाढली असून अनेक जण अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल करण्याच्या तयारीत आहेत. काही आजी माजी नगरसेवक भाजपला सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. राजकारणातील होकार संस्कृती आणि प्रश्न विचारणाऱ्यांना बाजूला सारण्याच्या प्रवृत्तीविरोधात युवा पिढीने आणि समाजकार्यातून पुढे आलेल्या नव्या चेहऱ्यांनी आवाज उठवायला सुरुवात केली आहे. राजकीय तज्ज्ञांच्या मते यंदाची शिरपूर नगरपरिषद निवडणूक ही लोकशाही विरुद्ध हुकुमशाही या संघर्षाची खरी लढाई ठरणार आहे. जनता बदलाची अपेक्षा बाळगून मतदानाला सज्ज होत असून सत्ताधाऱ्यांसाठी ही निवडणूक निर्णायक ठरू शकते. निवडणुकीतील घडामोडी पाहता तिकीट वाटप, नाराजांचे बंड आणि विरोधकांचा नव्या संघटनेचा उत्साह या सगळ्यामुळे शिरपूर नगरपरिषद निवडणूक रंगतदार, चुरशीची आणि ऐतिहासिक ठरण्याची चिन्हे आहेत.